नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. कधी ऊन तर कधी पाऊस, कधी बरसणाऱ्या रिमझिम सरी, त्याचबरोबर हिरव्यागार निसर्गाचं वरदान लाभलेला महिना म्हणजे श्रावण मास. श्रावण महिन्यात येणारा पहिला वहिला सण म्हणजे नागपंचमी, जो दरवर्षी श्रावणाच्या शुक्ल पंचमीला येत असतो. यंदा 9 ऑगस्टला शुक्रवारच्या दिवशी नागपंचमी आलेली आहे आणि याच दिवशी श्रावणातला पहिला शुक्रवारसुद्धा आलेला आहे, ज्या दिवशी आपण जिवती पूजनाला सुरुवात करतो. आपल्या मुलांच्या रक्षणार्थ त्याचबरोबर त्यांच्या चांगल्या आरोग्याची प्रार्थना करण्यासाठी एक आई आपल्या मुलांसाठी हे व्रत करू शकते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी काय करावं, काय करू नये, त्याचबरोबर पहिला श्रावणी शुक्रवार असल्यामुळे या दिवशी आपण कोणकोणत्या गोष्टी करू शकतो, कोणत्या महत्त्वाच्या नियमांचं पालन आपल्याला या दिवशी करायचं आहे, आघाड्याच्या पानाचा कोणता उपाय आहे, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमधून समजेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सृष्टीचे पालनहार भगवान श्रीहरी विष्णू जेव्हा योगनिद्रा घेतात तर त्या 4 महिन्यांच्या कालावधीला आपण चातुर्मास असे म्हणतो. त्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त भगवान शिवशंकरांच्या परिवाराच्या हातामध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार सोपवलेला असतो. त्यामुळे तर श्रावण महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त व्रतवैकल्य भगवान शिवशंकरांच्या नावाने करतो. आणि भगवान श्रीहरी विष्णूंची योगनिद्रा चालू असल्यामुळे काय होतं की वातावरणामध्ये असुरी शक्तींचा प्रभाव जास्त वाढतो. म्हणजेच काय, जेवढी आपण या व्रतवैकल्यांमधून सकारात्मकता मिळवण्याचा प्रयत्न करतो तेवढीच दुसऱ्या बाजूला नकारात्मकतासुद्धा सुरू असते. म्हणून तर व्रतवैकल्य करण्याचं किंवा सणवार साजरे करण्यामागचं कारणसुद्धा हे आहे की आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी यावी, सकारात्मकता यावी. मग आपल्याला या दिवशी आघाड्याच्या पानांचा एक खास उपयोग करायचा असतो. आघाड्याच्या पानांना तुम्हाला माहिती आहे की नागपंचमीला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे मग नागपंचमीच्या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं ब्रह्ममुहूर्तावर. जेव्हा तुम्हाला आकाशामध्ये चांदण्या दिसत असतील त्यावेळेसच तुम्ही सगळ्यांनी उठलं पाहिजे, अंघोळ केली पाहिजे. पण अंघोळ करण्याच्या अगोदर महिलांनी काय करायचं, गव्हाच्या पिठाचा एक दिवा बनवायचा, त्याच्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं तेल टाका, त्यामध्ये थोडेफार तुम्ही पांढरे तीळ टाकू शकता किंवा तीळ नसल्यास फक्त तेलाचा दिवा तुम्ही तयार करा आणि त्यामध्ये तुम्हाला 4 वाती लावायच्या आहे, 4 दिशांना 4 करून, म्हणजे चौमुखी वातीचा दिवा एका ताटामध्ये ठेवून त्याच्या कडेने तुम्ही अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या टाकून सजावट करून घेऊ शकता. याच्यानंतर ज्या ताटामध्ये आपण पिठाचा दिवा प्रज्वलित करून ठेवलेला आहे त्याच ताटामध्ये तुम्हाला आघाड्याची काही पानं घ्यायची आहेत. आपल्या घरामध्ये किती सदस्य आहेत तेवढी आघाड्याची पानं तुम्ही त्या ताटामध्ये ठेवायची. शक्यतो आघाड्याची पानं देठासह असावी, पण नाही मिळाली तर जशी असतील तशी तुम्ही ती ताटामध्ये ठेवा.
त्यानंतर ज्या व्यक्तीला आंघोळीला जायचं आहे त्या व्यक्तीला सर्वप्रथम तुम्हाला औक्षण करायचं आहे. तर औक्षणासाठी तुम्हाला त्याला काही टिळा वगैरे काहीच लावायचं नाही आहे. तर तुम्ही त्याला एखाद्या पाटावर किंवा मग चटईवर वगैरे बसवा, म्हणजे काहीतरी आसन बसायला द्या. त्यानंतर काय करायचं, त्यातलं एखादं आघाड्याचं पान तुम्ही तुमच्या हातात घ्यायचं आणि त्या व्यक्तीच्या कपाळावर लावून नंतर गोल गोल फिरवायचं, म्हणजे डोक्याभोवती गोल गोल फिरवायचं. कसं, आपण रक्षाबंधनाला जेव्हा आपल्या भावाला किंवा घरातील व्यक्तींना ओवाळतो तेव्हा कसं करतो, काहीतरी सोन्याचा दागिना किंवा मग 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घेऊन आपण सर्वप्रथम त्याच्या कपाळापाशी ती लावतो आणि नंतर ती गोलाकार फिरवतो. त्याच पद्धतीने ते पानसुद्धा सर्वप्रथम त्याच्या कपाळाला लावायचं आणि त्यानंतर डोक्यावरून गोल गोल फिरवायचं. त्यानंतर ते पान तुम्ही पुन्हा ताटामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि त्या व्यक्तीला दिव्याने ओवाळून आंघोळीला तुम्ही पाठवायचं आहे. अशा पद्धतीने प्रत्येकाचं आघाड्याच्या पानाने आणि त्या दिव्याने औक्षण करायचं आणि नंतरच त्याला आंघोळीला पाठवायचं. आता दुसरं काम तुम्हाला हे करायचं आहे, जी पानं तुम्ही औक्षणासाठी वापरली होती ती पानं आणि तुमच्याकडे अजून असली तर ती पानं तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये घ्या, त्याच्यामध्ये पाणी टाका आणि ते पाणी तुम्हाला उकळून घ्यायचं आहे. आता आघाड्याचा अर्क उतरलेलं जे उकळलेलं पाणी आहे ते तुम्ही प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करून द्या. आघाड्याच्या पानांचं आयुर्वेदिकदृष्ट्या खूप जास्त महत्त्व आहे. आपल्या अंगाला खाज सुटत असेल, म्हणजे कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असेल, आपला दात दुखत असेल किंवा मग आपल्या दाताला कीड लागलेली असेल, केसांच्या काही समस्या असतील किंवा मूळव्याधीसारख्या काही समस्या असतील, बऱ्याचशा अशा समस्या, किंवा आपल्या अंगावर कुठे जखम असेल आणि ती बरी होत नसेल तरी पण आघाड्याच्या पानांचा रस तिथे लावल्यास तो नक्की बरा होतो असं आपल्या आयुर्वेदिक गोष्टींमध्ये सांगितलं जातं किंवा मग आयुर्वेद शास्त्रामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. अजून सांगायचं झालं तर ज्यांना सर्दी, खोकला किंवा कफ यासारखे छोटे मोठे आजार होतात, जे असे पावसाळ्यात किंवा थोडाफार ऋतू बदलला की होत असतात, तर या सर्व गोष्टींवर आघाडा खूप जास्त उपयोगी आहे. आणि आघाड्याचा जो काही क्षार असतो, म्हणजे आघाड्याची पानं किंवा मुळं भिजत घातल्यानंतर एक प्रकारचा क्षार तयार होतो. तर पूर्वीच्या काळी या क्षाराचा उपयोग कपडे धुण्यासाठी वगैरे सुद्धा केला जायचा. तर आपल्याला फक्त इथे काय करायचं आहे, आघाड्याची पानं पाण्यामध्ये उकळून त्याचा जो काही अर्क उतरेल तर त्यातलं थोडं थोडं पाणी प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून द्यायचं आहे, जेणेकरून नागपंचमीच्या दिवशी आपण अशा पद्धतीने आघाड्याच्या पानांचा वापर किंवा उपयोग करू शकू. इतर वेळा कदाचित आपल्याला आघाडा उपलब्धही होत नाही आणि उपलब्ध झाला तरी पण आपण नागपंचमी किंवा असे सणवार काही असले तेव्हाच त्याचा वापर करतो, आपल्या घरी त्या पानांना आणतो. तर मग तुम्हीसुद्धा नागपंचमीच्या दिवशी या पानांचा उपयोग नक्की करून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला बाहेर किंवा म्हणजे तुमच्या अंगणामध्ये किंवा तुमच्या तुळशीजवळ किंवा तुमच्या देवघरापाशी गोपद्मांची रांगोळी अवश्य काढायची आहे. गोपद्मांच्या रांगोळीचं खूप जास्त महत्त्व आहे. गोपद्म व्रत कसं करावं तेव्हा मी तुम्हाला त्या रांगोळीचं महत्त्व समजावून सांगितलं होतं.
33 गोपद्म आपल्याला काढायची असतात. ज्यांना एवढी काढायला जमणार नाही त्यांनी काय करायचं, फक्त 4 गाईचे 4 पाय काढले, कडेने 2 रेषा दिल्या तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी आपण म्हणायचो ना की ही लक्ष्मीची पावलं आहेत, तर लक्ष्मीची पावलं आपण जी काढतो तर त्याला खरोखर पावलांचा आकार देतो. आणि गाईची पावलं तुम्हाला माहिती आहे की कशी काढली जातात. आता प्रत्येकीला गोपद्म व्रतामधून ते समजलं असेलच, तर मग ती गोपद्म काढायला अजिबात विसरू नका. आता नागाचा जो काही संबंध आहे तो भगवान श्रीकृष्णांशी सुद्धा आहे. भगवान श्रीकृष्णांनी नागाला अभय दिलं होतं, कालिया नागाला. जेव्हा त्यांचा जो काही चेंडू होता तो नदीमध्ये पडतो अशी जी आख्यायिका आहे, आणि मग तिथे श्रीकृष्णच का जातात, तर एक प्रकारे श्रीकृष्णाला या सर्वजणांचं रक्षण करण्यासाठीच पृथ्वीवर पाठवलं होतं अशी ती आख्यायिका आहे. तर आपण जो काही नाग नरसोबा नागपंचमीच्या दिवशी लावतो त्यामधल्या सगळ्या देवता ज्या आहेत त्या संरक्षक देवता आहेत. नरसिंह आहेत तर ते सुद्धा प्रल्हादाचं रक्षण करण्यासाठी आले होते. श्रीकृष्णांनी सुद्धा कालिया नागापासून सर्वजणांना वाचवलं होतं, पण त्यांनी तिथे नागाला मारलं नाही, तर उलट त्याला अभय दिलं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजावून सांगितल्या आणि त्यानंतर म्हणजे दोन्ही गोष्टी त्यांच्याकडून साध्य झाल्या. म्हणजे त्यांनी जरी तो नाग विषारी होता, सर्वजणांसाठी घातक होता, तरी पण त्यांना योग्य प्रकारे समजावून सांगून माफी दिली आणि सर्व प्रजेला त्याच्या त्रासातून वाचवलं. म्हणजे आपल्याला सुद्धा नागपंचमीच्या या सणातून ही शिकवण घ्यायची आहे की बऱ्याच वेळा साप, नाग यांचा दंश बऱ्याच लोकांना होतो आणि मग त्याच्यावर सूडबुद्धी म्हणून त्या नागांना, सापांना मारलं जातं. पण आपल्याला हेच शिकायचं आहे की आपण अशा वेळेस सर्पमित्रांना बोलवलं पाहिजे, त्यांच्याकडे त्या नागासापांना पकडून दिलं पाहिजे किंवा त्यांच्यावर ते काम सोपवलं पाहिजे. म्हणजे आपली सूडबुद्धी, क्रूरबुद्धी आपल्याला बाजूला ठेवून माफीसुद्धा देता आली पाहिजे. अशा पद्धतीनेच हे नागपंचमीचे नियम असतात आणि त्या गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. म्हणजे भरपूर काही आपल्याला या गोष्टीतून शिकायला मिळतं. जिवतीची पूजा तर त्या ज्या जिवत्या असतात त्यासुद्धा लहान मुलाबाळांचं रक्षण करतात. त्याचबरोबर बुध बृहस्पती जे आहेत ते आपल्याला उन्मत्ता किंवा आपल्यामध्ये जे काही तमोगुण आहे, मादकता आहे किंवा आपल्याकडे खूप जास्त काही आलं म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला खूप जास्त मिळाली तर आपण त्यावर माज न दाखवता एक नम्र राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने ते बुध बृहस्पती आपल्याला शिकवण देत असतात. तर प्रत्येकाचं महत्त्व लक्षात घेऊन आपल्याला नागपंचमीच्या दिवशीसुद्धा या गोष्टी पाळायच्या असतात. नागपंचमीच्या पूजेमध्ये आणि तुम्ही स्वतः परिधान करताना या दिवशी काळ्या आणि पिवळ्या रंगाचं कापड वापरू नका. शक्यतो आपण पूजेमध्ये तर काळा रंग वापरत नाही, पण परिधान करण्यासाठी बऱ्याच वेळा सणवार असले म्हणजे आपल्याकडे भरपूर सारे कपडे असतात त्यानुसार.
मग चुकून आपण काळा रंग घातला तर काय होऊ शकतं? आपल्या कुंडलीमध्ये जो काही राहू असतो तर तो जास्त प्रमाणात सक्रिय होतो आणि राहूची पीडा आपल्या पाठीमागे लागते. त्यामुळे आपल्याला काळा रंग या दिवशी घालायचा नसतो. बरेचसे जण म्हणतील सणवाराचे नियम आम्हाला माहिती आहे, आम्ही त्या दिवशी काळा रंग वापरतच नाही, पण चुकून माकून कोणी घालेल तर त्यासाठी हे सांगत आहे, काळा रंग किंवा काळ्या रंगाचे जे काही कपडे आहेत ते आपण फक्त मकर संक्रांतीला वापरतो. त्यामुळे चला, काळ्या रंगाचं तुम्हाला माहिती असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण पिवळ्या रंगाच्या बाबतीत हा नियम आहे. आपल्या आयुर्वेद शास्त्रानुसार पिवळा रंग हा विकारांचं प्रतीक दर्शवतो. आपले जे धार्मिक ग्रंथ असतात ज्यामधून मी तुम्हाला देवी देवतांची माहिती देत असते किंवा कोणतं व्रत कसं करावं, पारायण कसं करावं किंवा धार्मिक कहाण्यासुद्धा मी तुम्हाला बऱ्याच वेळा सणवार आले की सांगत असते, तर त्यामध्येच मला ही माहिती मिळालेली आहे. पीतवर्ण अर्थात पिवळा रंग हा विकारांचं म्हणजे आजारांचं प्रतीक दर्शवतो. त्यामुळे आपण सणावारांच्या दिवशी खास करून नागपंचमी असेल आणि ज्या ज्या वेळेस आपण जिवतीचं व्रत करतो त्यावेळेस आपल्याला पिवळा रंग घालायचा नसतो. बाकी वेळेस आपण पिवळ्या रंगाचे कपडे सणावारांना घालू शकतो, फक्त नागपंचमी आणि श्रावणी शुक्रवार या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे कपडे घालू नये. जिवतीचं व्रत या दिवशी सुरू होतं. जिवतीचं व्रत आपण कशासाठी करतो? चांगल्या आरोग्याची प्राप्ती आपल्या मुलाबाळांना व्हावी, आपलं संपूर्ण कुटुंब दीर्घायुषी व्हावं, निरोगी राहावं यासाठी करतो. तर दुसरा अर्थ पीतवर्णाचा मी तुम्हाला सांगितलं, ते आजारांचं किंवा विकारांचं प्रतीक आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळा रंग घालणं टाळायचं आहे. दुसरी गोष्ट ही आहे, नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला नैवेद्यामध्ये तांदळाचा वापर करायचा नाहीये. त्यामुळे नागपंचमीचा नैवेद्यसुद्धा तुम्ही बघितला असेल, एकदम साधासुद्धा असतो, ज्यामध्ये दूध, ज्वारीच्या लाह्या किंवा मग वाफवलेले पातोळे, ज्याला काही ठिकाणी दिंड म्हणतात, आमच्याकडे या पातोळ्यांना किंवा दिंडांना कानवले हा शब्द आहे. ज्यांच्याकडे या दिवशी पुरण बनवलं जातं ते पुरणाचे दिंड या दिवशी बनवतात किंवा पुरणाचे कानवले बनवतात आणि ते चाळणीवर वाफवून घेतात किंवा डायरेक्ट पाण्यामध्ये उकळवून घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी करा, कारण या दिवशी भाजणे, कापणे, त्याचबरोबर जमीन खणणे या सगळ्या गोष्टींना मनाई आहे. तवा, कढई आपल्याला या दिवशी वापरायचं नसतं. जिवतीचा नैवेद्यसुद्धा एकदम साधासुद्धा असतो, तिलासुद्धा आपण लाह्या, गूळ, फुटाणे, दूध असा नैवेद्य ठेवू शकतो. त्यामुळे नैवेद्यामध्ये सुद्धा आणि तुमच्या खाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला तांदळाचा वापर कुठेही करायचा नाहीये. ज्यांच्याकडे नागपंचमीच्या दिवशी दुपारनंतर सगळी कामं केली जातात, म्हणजे दुपारपर्यंत फक्त एक वर्ज्य दिवस म्हणून पाळतात, एकदम साधासुद्धा नैवेद्य, आणि दुपारनंतर पूर्णावरणाचा स्वयंपाक होतो, पण तरी त्या दिवशी तुम्हाला भाताचा वापर तुमच्या खाद्यपदार्थांमध्ये करायचा नाहीये. तुम्ही त्याऐवजी दुसरे काही पदार्थ बनवू शकतात. आता काही ठिकाणी नागपंचमीचा संपूर्ण दिवस आणि रात्र म्हणजे दिवसभर एकदम साधं सिंपल जेवण असतं, त्यामध्ये वरण चकुल्या किंवा ज्याला आपण वरण फळं म्हणतो, डाळ फळं म्हणतो, यासारखे पदार्थ बनवले जातात किंवा डाळ बाटी आपण जिला म्हणतो तीसुद्धा चाळणीवर वाफवून मग बनवली जाते. अशा पद्धतीने म्हणजे भाजणे, तळणे, फोडणी देणे यासारखा प्रकार म्हणजे केलाच जात नाही. त्यामुळे एकदम साध्या सिंपल पद्धतीने आपल्याला जे पदार्थ बनवता येतील तेच आपण या दिवशी बनवून खावे. तर मग तुम्हाला सुद्धा या दिवशी वरणफळं बनवायची असतील तर ती तुम्ही फोडणी न देता बनवा. म्हणजेच काय, डाळ शिजवतानाच तुम्ही त्यामध्ये जिरे, मिरची वगैरे टाकू शकता आणि एकदम साधीसुधी डाळ या दिवशी बनवू शकता. आणि तिच्यामध्ये आपण जी काही पिठाची फळं सोडतो किंवा जिला काही भागामध्ये चकुल्या म्हणतात तर त्यासुद्धा सुरीने न कट करता तुम्हाला त्या चमच्याने कापायच्या आहेत आणि मग त्या डाळीमध्ये तुम्हाला सोडायच्या आहे. म्हणजे एकदम साधं जेवण तुमच्याकडून या दिवशी होईल आणि नागपंचमीचा हा जो नियम आहे तो सुद्धा पाळला जाईल. आपण या दिवशी तवा, कढई किंवा लोखंडी भांड्याचा वापर यासाठी करत नाही, कारण ही जी लोखंडी भांडी असतात किंवा तवा कढई असतात तर ते राहूचं प्रतीक आहे, राहूशी संबंधित या गोष्टी आहे आणि राहूचा प्रभाव आपल्या कुंडलीमध्ये खूप जास्त वाढू नये, तो आहे त्या स्थितीमध्ये एक प्रकारे म्हणजे संतुलित राहावा यासाठी आपण या दिवशी तवा असेल, कढई असेल किंवा लोखंडी भांडी असतील यांचा वापर करणं टाळायचं असतं. आपली जी शेतीतली अवजारं असतात तीसुद्धा बऱ्या प्रमाणात सांगायची झाली तर लोखंडी असतात, काही असतात लाकडी, पण बऱ्याचशा प्रमाणात आपण लोखंडी अवजारच तिथे बघतो. यामुळेच आपल्याला लोखंडी कोणत्याही गोष्टींचा वापर करायचा नसतो. तुम्हाला नागपंचमीला जे दूध वाहायचं असतं त्यासाठी सुद्धा तुम्ही पितळी किंवा मग आपण सांगतो ना तांब यासारख्या धातूंचा वापर करू नका. एकतर तुम्ही स्टीलच्या वाटीमध्ये ते दूध घेऊन वाहू शकता किंवा मग तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मातीचं भांडं घ्या, पण पितळ असेल, लोखंड असेल, तांब असेल यासारख्या भांड्यांमध्ये तुम्हाला ते दूध ठेवायचं नाहीये, कारण तसं पण दूध त्या भांड्यांमध्ये ठेवलं तर ते विषारी बनतं. त्यामुळे ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. नागपंचमी असो किंवा जिवतीचं पूजन असो, आपण नागनरसोबाची पूजा करताना त्यांना आघाडा, दुर्वा यासारख्या पानांची माळ घालतो. फुलं असली तर आपण फुलांचीही माळ घालू शकतो, तसं काही नाही, पण आपल्याला ती माळ बनवताना सुईचा वापर करायचा नसतो, म्हणजे टोकदार वस्तू आपल्याला या दिवशी वापरायच्या नसतात. तर मग काय करायचं, जो धागा तुम्ही माळ बनवण्यासाठी घेतलेला आहे तर त्याला अशा छोट्या छोट्या गाठी तयार करायच्या आणि त्या गाठींमध्ये तुम्हाला त्या दुर्वा आणि आघाड्याची पानं घुसवून मग ती गाठ पक्की करायची असते. अशा पद्धतीने तुम्ही 5 गाठींचा, 7 गाठींचा किंवा त्याहून जास्त गाठींचा आघाडा, दुर्वा किंवा फुलांचा हार बनवून त्या नागनरसोबाला घालू शकता, जेणेकरून तुमच्याकडून नागपंचमीचा नियमसुद्धा पाळला जाईल. श्रावणामधला पहिला शुक्रवार असल्यामुळे या दिवशी तुम्ही कुलदेवीच्या नावाने मंगल कलश स्थापन करू शकता. कुलदेवीला किंवा माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करू शकता. कुलदेवीची ओटी तुम्ही या दिवशी भरू शकता. तुम्हाला वैभव लक्ष्मीचं व्रत या दिवशी सुरू करायचं असेल तर तेही करू शकतात.
त्याचबरोबर तुमच्या घरी ज्या माहेरवाशिनी येतात तुम्ही त्यांना या दिवशी किंवा मग नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा वर्णषष्ठी असते त्यावेळेस हिरव्या बांगड्या अवश्य भरा, कारण त्यांनासुद्धा त्यातून आनंद मिळेल. एका माहेरवाशिनीच्या अपेक्षा तरी काय असतात, जेव्हा ती माहेरी येते तेव्हा थोडीफार विश्रांती, माहेरच्या व्यक्तींचे प्रेमाचे, धीराचे, आपुलकीचे शब्द, ज्या माहेरात ती भरपूर वर्ष राहिलेली असते लग्नाच्या अगोदर, तर तिथे तिला थोडासा आराम मिळावा, कारण तीसुद्धा तिच्या संसाराच्या गराड्यामध्ये फसलेली असते, भरपूर जबाबदाऱ्या ती तिच्या सासरी सांभाळत असते. आजकालच्या मुली तर एवढंसुद्धा राहत नाही किंवा भरपूर काही आपल्या माहेरून मागत पण नाही, पण माहेरच्यांचं एक कर्तव्य म्हणून ती जेव्हा माहेरी येते, मग ती तुमची बहीण असेल, भाची असेल, नणंद असेल, तर तुम्ही तिला आनंदाने चोळी बांगडी करायला विसरू नका, कारण बहिणी भाच्यांना केल्याने काहीच कमी पडत नाही, उलट त्याच्या दुपटी तिपटीने आपल्या घरामध्ये वाढ होते असं म्हटलं जातं. कारण या बहिणी भाच्या किंवा माहेरवाशिनी ज्या असतात त्या आपल्या घरातल्या लक्ष्मी असतात, त्यामुळे त्यांचा योग्य तो मानसन्मान किंवा त्यांच्या हक्काचं जे आहे ते आपण त्यांना नक्की द्यावं. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे वर्णषष्ठीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी आलेल्या माहेरवाशिनींकडून एखादं फळाचं, फुलाचं किंवा तुळशीचं झाड नक्की लावून घेऊ शकता. यामागचं अजून एक कारण असं आहे की एखादा भाऊ बहिणीपेक्षा मोठा असेल किंवा भाच्या तर मामापेक्षा वयाने लहानच असतात, तरी पण मामा त्या भाच्यांच्या पाया पडतात किंवा मग भाऊसुद्धा आपल्या लहान बहिणीच्या पाया पडतो. याचं कारणच ते आहे की या ज्या मुली असतात त्या लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे आपण त्यांना योग्य तो मानपान दिला पाहिजे. तर तुम्ही नक्की हे वृक्षारोपणसुद्धा त्या मुलींच्या, महिलांच्या हातून करून घ्या. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला हिरव्या पालेभाज्या खाणंसुद्धा टाळायचं असतं. पावसाळ्यामध्ये हिरव्या पालेभाज्यांवर जीवजंतूंची वाढ जास्त झालेली असल्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे विकार जडू शकतात किंवा ॲलर्जीसुद्धा होऊ शकते. त्यामुळे हिरवी पालेभाजी कोणतीही असेल तुम्ही या दिवशी खाऊ नका. त्यामुळेच आपण नागपंचमीच्या दिवशी एकदम साधे पदार्थ बनवतो, तर ते यासाठीच, जसं की वाफवलेले पदार्थ, बिना तळलेले पदार्थ किंवा बिना फोडणीचे पदार्थ किंवा जे पदार्थ आपण उन्हाळ्यामध्ये साठवणीचे पदार्थ म्हणून बनवून ठेवले आहेत त्यातलेच काही पदार्थ आपण या दिवशी बनवत असतो. उदाहरणार्थ उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी तयार करून ठेवतो, म्हणजे ज्यांच्याकडे हरभरे आहेत तर ते घरच्या घरीसुद्धा बऱ्याच वेळा जात्यावर भरडून हरभऱ्याची डाळ तयार करतात आणि मग त्यापासूनच आपण श्रावणामध्ये नागपंचमीला पुरणसुद्धा बनवतो किंवा दिंड बनवतो अशा पद्धतीने. आणि नागपंचमीच्या दिवशी आठवणीने तुम्हाला कोणत्याही प्रकारचा सेंट, अत्तर किंवा जे आपण म्हणतो ना सुगंधित द्रव्य, ते तुमच्या कपड्यांवर किंवा अंगाला लावायचं नाहीये, कारण नागपंचमीच्या दिवशी तमोगुणसुद्धा खूप वाढलेले असतात, असुरी शक्तींचा प्रभावसुद्धा खूप जास्त वाढलेला असतो. त्यामुळे भगवान शिवशंकरांच्या भक्तीमध्ये किंवा नागदेवतेच्या सेवेमध्ये, ज्योतीच्या सेवेमध्ये तुम्हाला तुमचा जितका जास्तीत जास्त वेळ देता येईल.
त्याचबरोबर नामस्मरणामध्ये तुम्हाला जितका जास्तीत जास्त वेळ घालवता येईल तेवढा तुम्ही या दिवशी घालवायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी श्रावणी शुक्रवार असल्यामुळे या दिवशी आपण जिवतीची पूजासुद्धा करतोच आणि तुमच्यापैकी कुणी जर करत नसेल तर त्यांनीसुद्धा ती आठवणीने करा. यामुळे आपल्या मुलाबाळांना दीर्घायुष्य मिळतं किंवा मग ते निरोगी आयुष्य जगतात, त्यांना कोणत्याही प्रकारचा विकार आजार या पूजेमुळे जडत नाही. तर तुम्ही या दिवशी पिठाचे दिवे बनवायचे असतात, गव्हाच्या पिठाचे किंवा मग पुरणाचे दिवे. आणि तुम्ही जर पुरण बनवत नसाल तर मग गव्हाच्या पिठाचे दिवे बनवा, पण ते किती बनवायचे, बनवले तर 2 किंवा मग विषम संख्येमध्ये 5, 7, 9, 11 असे दिवेसुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि त्या दिव्यांनी तुमच्या घरातील मुलाबाळांना ओवाळायचं, त्यांना गंध लावायचा, अक्षता लावायच्या, त्यानंतर या दिव्यांनी ओवाळायचं. आता मुलं मोठी झाली असतील तरी पण काही हरकत नाही, म्हणजे कितीही वयाची तुमची मुलं बाळं असली तरी पण तुम्ही त्यांना ओवाळू शकता. यामध्ये मुलगाच पाहिजे असा पण भेद नाही आहे, मुलगा असेल मुलगी असेल आपल्यासाठी समानच आहेत. त्यामुळे मग दोघांचंही औक्षण तुम्ही या दिवशी करा. तुमची मुलं बाळं तुमच्यापासून दूर राहत असतील, म्हणजे शिक्षण असेल, नोकरी असेल किंवा लग्न झालेलं असेल, आता आईवडील आणि मुलं बाळं जर लांब राहत असतील तर ती ज्या दिशेला राहतात, त्यांचं राहण्याचं ठिकाण ज्या दिशेला आहे त्या दिशेला तुम्ही तोंड करून उभं राहा, ताट घेऊन उभं राहा, त्या दिशेला तुम्ही काही अक्षता टाका आणि दिव्यांनी ओवाळून त्यानंतर तुम्ही जिवती मातेचं दर्शन घेऊ शकता. अशा पद्धतीने या दिवशी तुम्हाला जिवती मातेची सुद्धा पूजा करायची आहे, तिला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे, हे लक्षात असू द्या. खूप पुरातन काळापासून चालत आलेलं हे व्रत आहे. त्याची नेमकी महती काय आहे हे मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओत सांगितलं. ज्यांना कालसर्पदोष सांगितलेला असेल तर त्यांनी नागपंचमीच्या दिवशी चांदीची नागनागिनीची जोडी घ्यायची, म्हणजे चांदीच्या एकदम पातळ पत्र्यावर नागनागिन कोरून दिलेले असतात आणि ते तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करायचे असतात. त्यावेळेस तुम्ही ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात हा मंत्र म्हणायचा आणि ती नागाची जोडी पाण्यामध्ये म्हणजे नदीच्या ठिकाणी, तलावाच्या ठिकाणी किंवा कुठे मोठा जलाशय असेल तिथे वाहत्या पाण्यात सोडून द्यायची, नमस्कार करायचा आणि पुन्हा मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर अंघोळ करायची आणि सर्वात प्रथम शिवलिंगाचं दर्शन घ्यायचं, ओम नमः शिवाय म्हणायचं आणि तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीची संपूर्ण माहिती सांगितली. जिवतीपूजनसुद्धा या दिवशी आल्यामुळे जणू काही दुधात साखरच असा दुग्ध शर्करा योग तयार झालेला आहे, तर तेही तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी दिल्लीकर मराठीला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.